सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे की CP Mumbai police भरतीबद्दल जे काही कौशल्य प्राप्ती चाचणीसाठी प्राप्त ठरलेले जे काही उमेदवार आहेत, म्हणजे स्किल टेस्टसाठी ड्रायव्हिंगच्या, तर त्याची लिस्ट लागलेली आहे आणि त्याचं एक परिपत्रक आलं किंवा GR सुद्धा आलेलं आहे. त्या GRचं पूर्ण विश्लेषण आजच्या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पूर्ण विश्लेषण बघायचं आहे, पूर्ण GR read करणार आहे आणि कशा पद्धतीने किती मुलं क्वालिफाय झालेत, रेशो काय आहे लेखी ह्याच्यासाठी ड्रायव्हिंग टेस्टसाठी किती मुलांपैकी किती मुलं त्याच्यामध्ये घेतलेले आहेत आणि त्याचं वेळापत्रक सुद्धा ऑफिशियल आलेलं आहे. त्याची संपूर्ण माहिती आजच्या ह्या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीनं जे काही दारूबंदी पोलीस म्हणजे राज्य उत्पादन शुल्क जवान आणि जवानी वाहन चालक अशा पद्धतीने दोन्ही जे काही पोस्ट आहेत त्याचं सुद्धा फिजिकलचं वेळापत्रक आलेलं आहे. दिनांक 19 सप्टेंबरला त्यांची फिजिकल होणार आहे. त्याचं सुद्धा विश्लेषण पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. त्यामुळे खूप महत्त्वाचा विषय आहे दोन्ही सुद्धा. अशाच गोष्टीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर पोलीस आयुक्त कार्यालय जे काही कक्ष 9 कनिष्ठ आस्थापन भरती कक्षमधून बृहन्मुंबई यांच्या कार्यालयातून हे GR pass झालेला आहे. दिनांक जवळजवळ 30/8/2024 म्हणजे आजचा GR आहे. काय सांगितले बघूया. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 बद्दल विषय आहे. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 वाहन चालवणे कौशल्य चाचणीकरता पात्र ठरलेल्या उमेदवारांबाबत, म्हणजे जे काही तुमचं फिजिकल झाल्यानंतर वाहन चालकासाठी जे काही ड्रायव्हिंग टेस्ट असते, स्किल्स टेस्ट, त्याच्यामध्ये जे काही पात्र ठरलेले उमेदवार आणि त्यांचं फिजिकल कसं होणार आहे, कधी होणार आहे, याचं संपूर्ण विश्लेषण आपण आता बघणार आहोत. तर मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 करता एकूण 1,12,004 उमेदवारांची शारीरिक मोजमाप मैदानी चाचणी प्रक्रिया दिनांक 19/7/2024 ते 10/8/2024 या कालावधीत घेण्यात आली आहे. म्हणजेच याच्यामध्ये मुलं आणि मुली दोन्ही सुद्धा सांगितलेलं आहे. 19 जुलैपासून ते जवळजवळ 28 जुलैपर्यंत फक्त महिलांचं चालक होतं आणि 19 जुलैपासून ते 10 ऑगस्टपर्यंत पुरुषांचं चालक होतं. एकंदरीत त्यांनी देताना काय दिलंय की 19 पासून ते 10 ऑगस्टपर्यंत हे मुला मुलींचं ग्राउंड या पिरियडमध्ये पूर्ण झालेलं आहे, त्यांनी असं सांगितलं आहे. त्यानंतर मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23च्या कौशल्य चाचणीसाठी पोलीस शिपाई चालक सेवा प्रवेश नियम 2022 दिनांक 27/7/2022च्या सेवा प्रवेश नियमान्वये शारीरिक मोजमाप मैदानी व मैदानी चाचणी प्रक्रियेत 50% म्हणजेच तुमच्या फिजिकलच्या 50% म्हणजे तुमचे फिजिकल 50 मार्कात झालं तर 25 मार्क, तर 25 मार्क प्राप्त करणारे एकूण 49,226 उमेदवार आहेत. 49,226 म्हणजे जरा कमी 49,500 मुलांनी 25% पेक्षा जास्त मार्क घेतलेले आहेत, बाकीचे फेल झाले आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. तर एकंदरीत 1,12,004 उमेदवारांपैकी 1,12,004 उमेदवारांपैकी जवळजवळ 49,226 उमेदवार याच्यामध्ये 50% मार्क घेतलेले म्हणजेच 25+ मार्क घेतलेले फिजिकलला मुलं आहेत. शासन परिपत्रक 4024 आणि पत्र क्रमांक 1416 अ सामान्य प्रशासन विभाग दिनांक 25/1/2024 आणि जे काही 2022-23चा दिनांकाचा जो हे आहे प्रशिक्षण पोलीस भरती शिपाई दिनांक 26/7/2024च्या परिपत्रकामधील तरतुदीनुसार 1:15 प्रमाणात एकूण 49,226 उमेदवारांपैकी, आता हा रेशो आहे स्किल टेस्टसाठी 1:15 प्रमाणात आणि 49,226 पैकी 1:15 प्रमाणात अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. तर 49,226 उमेदवारांपैकी वाहन चालवणे कौशल्य चाचणीकरता एकूण 19,354 उमेदवार. बघा, 49,226 पैकी 1:15 प्रमाणे जे काही पात्र झालेले उमेदवार आहेत त्याच्यामध्ये 19,354 उमेदवार पात्र ठरलेले आहेत म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. सदर पात्र उरलेल्या एकूण सॉरी सदर पात्र ठरलेल्या एकूण 19,354 उमेदवारांची यादी सोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. सदर पात्र ठरलेल्या उमेदवारांच्या वाहन चालवणे कौशल्य चाचणीचे वेळापत्रक सुद्धा दिलेले आहे. ऑफिशियल जे काही mumbaipolice.gov.in या संकेतस्थळावर स्वतंत्रपणे प्रसिद्ध करण्यात आलेले आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. नवनाथ ढवळे सर, पोलीस उपायुक्त मुख्यालय 2, पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांचे कार्यालय येथून हे जे काही GR आहे तो पारित झालेला आहे. आता हा जरा पूर्ण GRचा विश्लेषण की ज्या काही फिजिकल झालेल्या होत्या मुला मुलींच्या 19 पासून 28 आणि 19 पासून 10 ऑगस्ट पर्यंत, 19 जुलै पासून 10 ऑगस्ट पर्यंत, तर त्याच्यापैकी जवळजवळ 49,200 समथिंग मुलं क्वालिफाय झालेली होती, जे काही 50% मार्क घेतील ते. पण त्याच्यामध्ये सुद्धा पुढे त्यांनी 1:15 आपला जो रेशो असतो त्या रेशोनुसार जवळजवळ जे काही मुलांचं 19,000 काहीतरी मुलांचं जे काही पात्र झालेले मुले आहेत, मुलं मुली, त्यांचं वेळापत्रक ऑफिशियल पुढे दिलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. 19,354 उमेदवारांचं जे काही कौशल्य चाचणीचं ड्रायव्हिंग स्किल टेस्ट असेल त्याचं वेळापत्रक ऑफिशियल दिलेलं आहे. त्याचं सुद्धा विश्लेषण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये उद्या सकाळी डिटेल्समध्ये मी देणार आहे. सो महत्त्वाचा विषय अशा पद्धतीने आहे की आता इथून पुढे सगळी प्रोसेस फास्ट होणार आहे, इथून पुढची सगळी प्रोसेस फास्ट होणार आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे की कुणी आळसपणा करू नका. ड्रायव्हिंग टेस्टबद्दल तुम्ही जर दिला नसाल तर ऑनलाईनमध्ये काही व्हिडिओ पण आहे, त्या पद्धतीनं तुम्हाला टेस्ट द्यावी लागते. तुमचं काही सगळे रूल्स रेग्युलेशन असतील तर त्या पद्धतीने तुम्हाला स्किल टेस्ट द्यावी लागणार आहे, लक्षात ठेवायचं. आणि त्याच्यावरती सुद्धा उद्या कोणती कोणती वाहने चालवायची, किती मार्क असतात, सगळं विश्लेषण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. पण आता जो GR आलाय तो GR तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपण केलेलं आहे. आणि हे GR असेल आणि जी लिस्ट असेल ती सुद्धा ऑफिशियल आपल्या टेलिग्राम चॅनल आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा मी टाकणार आहे. सो ड्रायव्हिंग स्किलसाठी निवड झालेल्या 19,256 उमेदवारांसाठी आपल्या चॅनलकडून खूप खूप अभिनंदन, त्यांना खूप खूप शुभेच्छा असतील. स्किल टेस्ट प्रॉपर द्या, चुकू नका. रिव्हर्स असेल, हे असतील, वळणं असतील किंवा कशा पद्धतीनं सगळं ड्रायव्हिंग आहे टेस्ट, ते सकाळी तुम्हाला सांगणार आहे कुठली गाडी आहे, किती मार्काला आहे, कशा पद्धतीनं सगळं नियोजन आहे, सगळं विश्लेषण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये मी करणार आहे. पण आता तुर्तास खूप महत्त्वाचा विषय होता की जे काही 1:15 प्रमाणात जे काही हे झाले, रेशो जो आहे त्याच्यानुसार ज्यांचं निवड झाले स्किल टेस्टसाठी त्या विद्यार्थ्यांची लवकरात लवकर जे काही त्यांचं टाइम टेबल दिले त्यानुसार त्यांचं काय होणार आहे, ड्रायव्हिंग टेस्ट म्हणजे स्किल टेस्टचं जे काही स्किल टेस्ट होणार आहे ते त्या पद्धतीने होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत पोहोच केला आहे. उद्या सकाळी महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत सांगणार आहेत की स्किल टेस्ट कशा पद्धतीने असते, कुठले वाहन असतात, किती मार्काला असतात, सगळं नियोजन सगळं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. सो या गोष्टीसाठी आत्ता सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला आणि सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून शुभेच्छा देतोय. लक्षात ठेवा, आता नाही तर कधीच नाही. तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून शुभेच्छा. मी इथंच थांबतोय. धन्यवाद.